মনালুন কবিতা পড় বলতে ইলা বলা না কবিতা বল হ্যাঁ তাই হবে না নাও ফেলে দিই দুই কি ঠিক নুন রাইলা কে ফেলে লাগিয়ে দাও বল দুই কি ঠিক বল নাও গো রে রেভেনি রেভেনি হ্যাঁ দাও দাও গো রে গো মানে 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 ওট মন করতে कधी कधी बाजारी पेण कधी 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 वाह पदाच्या दर बाद श्राव तोडला जनडला जहां ये आज कटोर दाबी मुआ दाले कहां एक नख दाखवा नखर कापले पाहिजे ना हा उद्या नखर कापून यायचं हा आरोग्याची तपासणी कधी झाली आणि दररोज तीस एकतीस इतकी विद्यार्थी आधार आहेत माझच का कमी आज आपण सर्वजण मालेगाव तालुक्याच्या देवारपाडे गावाच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आहोत चौथीचे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत माननीय मुख्याध्यापिका मॅडम आहेत आपण बघितलं असेल की काही विद्यार्थ्यांकडनं आपण वाचन करून आहे सातत्यात चांगलं वाचन आपल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे मी सर्व विषयांची माहिती घेतली ह्या विद्यार्थ्यांचं राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गत आरोग्याची तपासणी आपल्या दीपावळीच्या पूर्वी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही विद्यार्थी या ठिकाणी आढळून आलेले आहेत त्यांना पुढचे उपचार आपल्याला करून घ्यावे लागतील काही विद्यार्थ्यांना स्वच्छतेच्या संदर्भामध्ये सूचना सुवी या ठिकाणी केलेली आहे तर त्यात काही सुविधा आणखी काही अपेक्षित आहेत गावकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत त्या सोयीसुविधा येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध दे करून देऊ जे विद्यार्थी चांगलं अभ्यास करतील त्यांचं सर्व गाव कौतुक करणार आहे त्यांचं अभिनंदन करणार आहे शिक्षक बंधू भगिनींचं पण ते अभिनंदन करणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये एक गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा माणस जो माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेबांचा आहे माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे अजितदादांचा आहे तळागाळातल्या गरीबातल्या गरीब कुटुंबाच्या गरीब पाल्यांनासुद्धा एका दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे त्या दृष्टिकोनातनं आमचा विभाग आम्ही सर्व टीम वर्क त्या ठिकाणी करू आणि त्या दृष्टिकोनातनं कार्यसिद्धी करून नाही मला वाटतं की त्या काळामध्ये बेंच नव्हते आपल्याला सर्वांना खाली बसावं लागायचं काळानुसार काही बदल होत असतात आज या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत अर्थात जे काही ई आधुनिक जग आहे त्या जसं काही खाजगी इंग्लिश मिडियमच्या स्कूल असतात शाळा असतात आणि त्या विद्यार्थ्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला त्या स्पर्धेमध्ये हे विद्यार्थी न्यायचे आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्या सर्व सुविधा आम्ही या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांच्यासाठी पण निर्माण करून देऊ मला वाटतं की आपल्याला या विषयावर खूप भाषणबाजी करण्याच्यापेक्षा कृती करावी लागणार आहे मी आपल्याला अस्वस्त करू इच्छितो येणाऱ्या वर्षभरामध्ये आमचा संपूर्ण विभाग मेहनत करेल वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर पातळ्यांवर कार्य करेल आपल्याला दिसून येईल की ज्या इंग्रजी माध्यमांकडे गेलेले विद्यार्थी त्यांचे पालक त्या विद्यार्थ्यांना आमच्या ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये शिक्षण घेण्याच्यासाठी नंबर लावतील